किमान सध्याचे जे कृषी मंत्री आहेत त्यांच्या काळात तरी काही अच्छे दिन येतील असं वाटत नाही, कारण खरोखरच त्यांच्या मनामध्ये शेतकऱ्यांच्या बद्दल प्रेम आणि आत्मीयता असती तर त्यांनी शेतकऱ्यांना कर्ज माफ केल्यानंतर ते साखरपुड्यामध्ये पैसा खर्च करतात अशा प्रकारचं वक्तव्य केलं नसतं. सातत्यानं शेतकऱ्यांच्या बद्दल काहीतरी उलटसुलट ते वक्तव्य करत असतात आणि त्यामुळं या माणसाकडून तरी काही अशा प्रकारे काही शेतकऱ्यांच्यासाठी काही होईल असं वाटत नाही.
शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार अशा पद्धतीचा वचननामा करत महायुतीचा होता. मात्र असं आता जर बघितलं तर कर्ज भरा असं अजित पवार म्हणतायत आणि कृषी मंत्री पण म्हणतात की तुम्ही कर्ज घेऊन काय करताय, तर कुठेतरी त्यांनी जे वचन दिलं होतं त्याच्यापासून ते दूर जातात, पळतायत.
100%. कारण सुरुवात कुठून झाली तर महाविकास आघाडीनं 3 लाखापर्यंतचे कर्ज आम्ही माफ करणार अशा प्रकारचा जाहीरनामा काढला. त्याच्यावर वरचढ म्हणून महायुतीनं आम्ही सातबाराच कोरा करणार, कर्ज किती असू दे अशा प्रकारचा आश्वासन दिलं, घोषणा केली, जाहीरनाम्यामध्ये त्याचा समावेश केला. आता अजित पवार काय म्हणतात की राज्याची तशी आर्थिक स्थिती नाही. राज्याची आर्थिक स्थिती गेल्या 2-3 महिन्यात ढासळली का? कारण आर्थिक स्थिती ढासळत असेल तर ती बऱ्याच काळापासून ती प्रक्रिया चालू असते. आधीच्या सरकारमध्ये अर्थमंत्री अजितदादाच होते आणि दीर्घकाळ MAHARASHTRA चं अर्थमंत्रीपद त्यांच्याकडे आहे. याचा अर्थ असा होतो की राज्याच्या आर्थिक स्थितीची खडानखडा माहिती अजितदादांना असताना सुद्धा जेव्हा महायुतीचा जाहीरनामा तयार होत होता, कारण तिन्ही पक्षाचा संयुक्त असा जाहीरनामा येतो, त्यावेळी अजितदादांनी असं खोटं आश्वासन द्यायला नको असा आक्षेप घेतला होता का? दुसरा मुद्दा, आर्थिक स्थिती ढासळत होते तर आधीच्या सरकारमध्ये सुद्धा तेच अर्थमंत्री होते. सवंग लोकप्रियतेच्या किंवा मतदारांना लुभावणाऱ्या ज्या घोषणा होत्या त्या ज्यावेळी एकनाथ शिंदेंनी जाहीर करायला सपाटा लावला होता त्यावेळी अर्थमंत्री म्हणून अजितदादांनी आक्षेप घेतलेला होता का? आणि तिसरा मुद्दा असा आहे की राज्याची आर्थिक स्थिती एकदम भक्कम आहे, पण आता निवडणुका नाहीत, शेतकऱ्यांनी भोळेपणानं आपली मतं दिलेली आहेत आणि आपल्याला पाशवी बहुमत मिळालेलं आहे, आता शेतकऱ्यांची चिंता करायचं कारण नाही असं सरकारला वाटतं का किंवा सरकारमधल्या नेत्यांना वाटतं का? तिन्हीतलं एक काहीतरी सत्य असलं पाहिजे. म्हणजे ती कुठलीही गोष्ट तिन्हीपैकी सत्य असेल तरी सुद्धा शेतकऱ्यांचा विश्वासघात झालेला आहे, शेतकऱ्याला गंडवण्यात आलेला आहे आणि शेतकऱ्याला ज्यांनी गंडवलेला आहे म्हणजे आंधळेपणानं शेतकऱ्यांनी भरभरून मतं दिली, त्याची किंमत त्यांना चुकती करावी लागेल.
तर ही कर्जमाफी मिळवून घेण्यासाठी आता शेतकरी संघटना काही जन आंदोलन उभं करण्याची तयारी.
चालू आहे ना सध्या माझा MAHARASHTRA दौरा त्यासाठीच चालू आहे. एक महायुतीनं कबूल केल्याप्रमाणे शेतकऱ्याचा सातबारा कोरा करावा. नंबर 2, त्यांनी कबूल केल्याप्रमाणे हमीभावाच्या 20% वरती अनुदान द्यावं. केंद्र सरकारचा जो हमीभाव असेल त्याच्यावर 20% अनुदान द्यायचंही त्यांनी या जाहीरनाम्यात सांगितलेलं होतं, ते द्यावं. म्हणजे सोयाबीनला 6,000 रुपये द्यावेत. जी फरकाची रक्कम आहे ती सोयाबीन उत्पादकाच्या खात्यावर जमा करावी. हरभऱ्याची अवस्था तीच आहे, कापसाची अवस्था तीच आहे. आणि शेतकऱ्याचा सातबारा कोरा करून त्याला नव्यानं चांगल्या पद्धतीचे जीवन जगण्यासाठी संधी मिळावी यासाठी प्रयत्न करावेत, हीच त्यांची जबाबदारी आहे. कारण त्यांनी शेतकऱ्याला तसं आश्वासन दिलेलं आहे, वचन दिलेलं आहे.
न्यायालयाचा आदेश असताना अनेक कारखाने अजूनही ऊसाचं एक जी FRP आहे एका टप्प्यामध्ये देताना दिसत नाही आहे.
आता 37 कारखान्यांच्यावर RRC ची कारवाई झालेली आहे. उर्वरित कारखान्यांच्यावर RRC केव्हा करणार याचीच विचारणा करायला मी उद्या साखर आयुक्तांची भेट घेणार आहे. त्याचबरोबर नुसता आता थकीत FRP घेणार नाही, 15% व्याजासकट घेणार आहे. म्हणजे ते पाताळात जरी दडून बसले तरी त्यांना तिथून बाहेर काढून त्यांच्या मानगुटीवर बसून ही व्याजासकट FRP वसूल करणार आहे.
मराठीच्या अस्मितेसाठी एकत्र येण्याची कुठेतरी उद्धव आणि राज यांच्यामध्ये चर्चा सुरू आहे. तुम्हाला असं वाटतं खरंच मराठीची अस्मिता त्यांना आहे की दुसरं काही आहे त्यांचं धोरण दिसतंय?
कोण कसं एकत्र येणार आहे त्याच्याशी शेतकऱ्यांना काही देणं घेणं नाही. शेतकऱ्यांच्या बाजूने कोण लढणार आहे त्याच्यामध्ये आम्हाला रस आहे. आणि त्यामुळं भलेही राज ठाकरे, उद्धव ठाकरे एक येऊन देत, अजित पवार, शरद पवार एकत्रित येऊन देत, आता शेतकऱ्यांना उघड्या मला एवढं सांगायचं, तुम्ही एक व्हा, त्याशिवाय आपला प्रश्न सुटायचा नाही.
तुम्ही राज्यभर दौरा करतायत, मात्र शेतकरी जो आहे तो अद्यापही उत्स्फूर्तपणे सहभागी होत नाही. मेळाव्याला गर्दी दिसून येत नाही शेतकऱ्यांची. काय सांगाल, काय आव्हान?
कोण म्हणतंय शेतकरी एकत्रित येत नाहीत? मी जिथं जिथं जातो त्या त्या ठिकाणी शेतकऱ्यांचा प्रचंड प्रतिसाद मिळतोय. एवढं कडाक्याची उन्हाळा असताना, उष्णतेची लाट असताना सुद्धा उन्हातानामध्ये शेतकरी अतिशय चांगला प्रतिसाद देतात. त्यावरून शेतकऱ्यांच्या मनामध्ये सरकारबद्दल संतोष किती दाटलेला आहे हे लक्षात येतं. पीक विम्याच्या बाबतीत सुद्धा शेतकऱ्यांची फसवणूक.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. 1 रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहेत एकदम स्वस्तातली परदेश टूर. पूर्ण 5 दिवसांचं पॅकेज आता फक्त 32,999 रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल 18 वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. चला तर मग आजच आपली परदेशवारी बुक करा. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क 7767989898.